Ladki Bahin Yojana आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे बघा. स्वतः ही अपडेट राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारची अपडेट देण्यात आलेली आहे त्यांच्याद्वारे आणि ही अपडेट डायरेक्टली ई के वाय सीच्या संदर्भात आहे. जी सध्या ई के वाय सी चालू आहे तर त्या संदर्भात आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस आपलं एकमेव चॅनल होतं ज्याद्वारे तुम्हाला पहिल्या दिवसापासून मी सांगत होतो की ई के वाय सी बंद झालेली नाही आणि त्याची तारीख पण आपल्या चॅनलच्याद्वारे सांगण्यात सांगण्यात आली होती. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे आणि हेही सांगत होतो की ई के वाय सी चालू आहे. प्रचंड कमेंट्समध्ये विचारलं गेलं आणि मी त्यावेळेस पण व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला पुराव्यासहित सांगितलं होतं की ई के वाय सी चालू आहे आणि याच बाबीचं स्पष्टीकरण म्हणजेच त्या बाबीला दुजोरा जो आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेला आहे. परंतु त्यांनी दुसऱ्या आधार नंबरचा जो काही प्रश्न आहे तर तो सुटेल का, यावर काही भाष्य केलं का, ते अगदी कमी शब्दामध्ये सांगूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मंत्रालयामध्ये एक बैठक घेतलेली आहे आणि ही बैठक आहे ई के वाय सीच्या संदर्भात. म्हणजे आदितीताई तटकरे आपल्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी या ई के वाय सीच्या संदर्भात सुसूत्रता आणण्यासाठी ज्या अशा प्रकारची एक मंत्रिमंडळामध्ये एका मंत्रालयामध्ये बैठक घेतलेली आहे. तर मग आता आपण एक्झॅक्टली त्यांनी काय माहिती दिली एकदा आपण ते समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला थोडं याच्यातनं अंदाजा लागेल की आपण जो मुद्दा उचलून धरलेला आहे तर तो मार्गी लागू शकतो का वगैरे. आता बघा, पहिलं तर त्यांनी काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी लाभार्थ्यांनी नियमितपणे त्यांना लाभ मिळवण्यासाठी जे आहे ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्या देण्यात आलेली आहे आणि ते सर्व लाभार्थी करत आहेत. या प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आज मंत्रालयात बैठक झालेली आहे. म्हणजे हे त्यांनी काल संध्याकाळी खूप उशिरा पोस्ट केली होती, त्यामुळे आपण खूप उशिरा झाला होता, त्यामुळे आपण तो व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे आज लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ई के वाय सीच्या संदर्भात या ई के वाय सी संदर्भात काय केलं त्यांनी की अधिक या प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठी त्यांनी मंत्रालयामध्ये बैठक घेतलेली आहे. पण आता याच्यामध्ये ई के वाय सीमध्ये सुसूत्रता काय आणणार आहे, एक तर दुसरा आधार नंबर जो आहे, दुसरा आधार नंबर, तर हा मुद्दा ते मार्गी लावतील असा अंदाज आहे. नाही तर बघा याच्यामधले जे काही अडचणी आहेत, ज्या काही अडचणी आहेत, आता सुसूत्रता म्हणजे काय की अडचणीला समोर ठेवून त्याचं उपाययोजना करणं या संदर्भातच त्यांनी ते ऑब्व्हियसली, कारण याच्यामध्ये या पोस्टमध्ये दुसरी काय माहिती दिलेली नाही, हीच माहिती दिलेली आहे आणि सोबत त्यांनी ही पण माहिती दिलेली आहे की जी ई के वाय सी जी पद्धत आहे अठरा सप्टेंबरपासून चालू झाली होती आणि मग मी त्याचाच अंदाजा घेऊन तुम्हाला सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून की अठरा नोव्हेंबरपर्यंत ती राहील आणि त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी ज्या ई के वाय सी पूर्ण करावी असं मी आव्हान करते, अशा प्रकारचं राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये त्यांनी आपला जो काही सोळावा हप्ता आहे तर त्याच्या संदर्भात त्यांनी अपडेट दिले नाही आणि ते लवकरच देतील त्या संदर्भात पण पण ई के वाय सी संदर्भात दुसरा आधार नंबर म्हणजे पती किंवा वडील नसल्यामुळे त्या लाडक्या बहिणी कुणाचा आधार नंबर देणार या संदर्भात त्यांनी कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये काहीही भाष्य केलेलं नाही. म्हणजे तो प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आणि जर आता पाहिलं तर त्याला वीस दिवस पण बाकी नाहीत. जर विचार केला तर के वाय सीच्या या एकंदरीत प्रक्रियेला वीस दिवस पण बाकी नाही. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, वेगवेगळ्या समाचारपत्रामध्ये आतापर्यंत ही अपडेट न्यूज आलेली आहे की ज्या लाडक्या बहिणी पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीने एक्झॅक्टली कुठे जाऊन किंवा सॉरी कशा पद्धतीने KYC करायची, कारण दुसरा आधार नंबर त्यांच्याकडे नाही. आता खरं तर आदितीताई तटकरे यांनी याच्यामध्ये तीही माहिती द्यायला पाहिजे होती माझ्या मते की दुसरा आधार नंबर ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नाही तर त्यांनी दुसरा आधार नंबरची अडचण जी आहे की तुम्ही स्पष्ट जर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या नातलगाचा किंवा तुमच्या रिलेटिव्हचा जे तुमचे म्हणजे त्या घरामधले जे काही व्यक्ती आहेत तर त्यांच्यापैकी एकाचा द्या असं जर त्यांनी सांगितलं असतं तर लगेच आपण पण ती अपडेट दिली असती. पण लवकरच त्या त्यावर अपडेट देतील, कारण त्यांचं थोडी त्याच्याबद्दल जे आहे मंत्र मंत्रालयात बैठक झाली म्हणजे नक्कीच त्याच्यावर विचारमंथन झालं असेल. आणि एकंदरीत हे के वाय सीच्या संदर्भात जे आहे पोस्ट होती त्यांची. आणि याच्यातनं एक गोष्ट सम समजते आपल्याला की KYC चालू आहे आणि के वाय सीच्या संदर्भात ज्या बी काही अडचणी असतात छोट्या मोठ्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता इथून पुढे बघा आपण पण जे आहे या जर दुसरा आधार नंबरचा प्रश्न सोडवला नाही तर हा मुद्दा अजून मोठ्या प्रमाणामध्ये आपण उचलून धरणार आहोत आणि हा मुद्दा शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडवणंच लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. कारण पात्र लाभार्थ्यांचा जो लाभ आहे तो मिळालाच पाहिजे आणि त्यासाठीच तर मग आपलं हे जे काही प्लॅटफॉर्म आहे ते कशासाठी आहे, ते पात्र लाभार्थ्यांसाठी आहे, तो तुमच्यासाठी आहे, तुमचा मुद्दा जो आहे तो तो शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. तर त्यामुळे ऑब्व्हियसली माझ्या मते बघा नक्कीच येणाऱ्या एक चार पाच दिवसाच्या किंवा या आठवड्यामध्ये नक्कीच आपल्याला दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा यावर आपल्याला पाहिजे तशा प्रमाणामध्ये अपडेट येणं शक्य आहे. तर त्यामुळे माझं असं मत आहे की लवकर राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे ह्याच माहिती देतील आणि अशा प्रकारची पोस्ट पण त्यांची येईल किंवा कोणत्याही पद्धतीने ते आहेत माहिती देण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून लाडक्या बहिणींना ज्यांना ज्यांना KYC करता येत नाही त्यांना KYC करण्याचा मार्ग मोकळा होईल. राहिला मुद्दा की सर आता सोळावा हप्ता कधी मिळणार आहे ऑक्टोबरचा, तर सोळाव्या हप्त्याच्या ऑक्टोबरच्या संदर्भात जी आर या महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे आणि तसं जर झालं तर पाच ते आठ तारखेच्या दरम्यान जो आहे सोळावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे माझ्या मते कुणीही काही चिंता करू नका. जर तुमच्याकडे दुसरा आधार नंबर नसेल तरी देखील अशा परिस्थितीमध्ये पण तुम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था उपलब्ध होईलच, कारण याचा मुद्दा जो आहे हा जो मुद्दा आहे हा वेगवेगळ्या माध्यमांनी आता लावून धरलेला आहे, फक्त आपणच नाही सर्वांनी लावून धरलेला आहे. त्यामुळे नक्कीच यावर चांगली सकारात्मक अपडेट येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, काही चिंता करू नका. तुमच्याकडे काही जर प्रश्न असेल तर तो व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.